नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. वेदांचं संहिता, पद आणि क्रम अशा पद्धतीनं अध्ययन करायचं असल्यामुळे मी प्रथम व्याकरणशास्त्राची निर्मिती केली. व्यासांनी कथनाला आरंभ केला. संहिता पाठ करायचा म्हणजे ऋग्वेदातले मंत्र एका पाठोपाठ दशसहस्त्र 552 स्वरयुक्त मुखोद्गत म्हणायचे, म्हणजे पदपाठ करायचा, म्हणजे प्रत्येक मंत्रातली पदं अर्थात शब्द वेगवेगळे करून सर्व संहिता म्हणायची. ती स्मरणात ठेवायची असते. असे शब्द स्मरणात राहण्यासाठी त्याचं व्याकरण माहिती असलं पाहिजे. तो शब्द काय आहे, कसा आहे, उत्पन्न कसा झाला याचं ज्ञान असलं तर ते सुलभ होतं. म्हणून वेदांसाठी व्याकरणशास्त्र विकसित झालं. अनुस्वाराचे, विसर्गाचे, उच्चारणाचे विविध भेद सांगून मंत्रांच्या प्राप्त होणाऱ्या दृष्ट अदृष्ट फळांमध्ये जो भेद होतो तोही स्पष्ट केला. प्राप्त होणारी ऐहिक दृश्य फळं म्हणजे अदृष्ट आणि दृष्ट म्हणजे तात्काळ प्राप्त होणारी, पारलौकिक हेतुभूत अनुषंगानं मिळणारी, न दिसणारी अशी निश्चित काही प्राप्त होणारी फळं. ही प्राप्त होण्यासाठी अनुकूल असलेले वेदांमध्ये काही मंत्र ग्रथित केलेले असतात. आणि हे समजण्यासाठी मी व्याकरण आणि उच्चार यांच्या शास्त्रांचा वेदांच्या मौखिक अध्ययन अध्यापनासाठी विकास केला. आपलं कथन काही काळ थांबवून व्यासांनी श्रोत्यांना विश्राम दिला. क्लिष्ट भाग समजावून सांगताना त्या भागातले विचार ग्रहण करण्यासाठी छात्रांना देखील काही वेळ आवश्यक असतो. सभा गंभीरपणे कथन श्रवण करीत होती. एवढे महान ऋषी विश्वामित्र देखील व्यासांच्या कार्यपद्धतीने थक्क झाले होते. आता आपण वेदांच्या लिखित स्वरूपाकडे वळू. काही क्षणांचा विसावा घेतल्यावर व्यासांनी आपल्या कथनाचा पुन्हा आरंभ केला. लिखित शब्दाचं उच्चारण ही एक वेगळी समस्या असते. कोणत्या वर्णावर आघात द्यायला हवा, कोणता स्वर उच्चारताना आघात नको हे जाणण्यासाठी काही स्वरचिन्ह निर्माण केली. या योजनेला अनुसरून उच्चारशास्त्र निर्माण केलं. उच्चारानुवर्ती लेखनाचं शास्त्रही विकसित केलं. अनुस्वार, विसर्ग, आघात यावर विशेष भर दिलाय. आडव्या उभ्या रेघा, अवग्रह, अनुस्वार साह्यानं हे शास्त्र विकसित करावं लागलं. उत्तम, फार चांगल्या पद्धतीनं आपल्या शास्त्राची ओळख करून दिलीस द्वैपायना. मघाशी तू घनपाठाबद्दल बोललास, अधिक स्पष्ट करू शकतोस का आणखी? होय आचार्य, ते मी कथन करण्यासाठी माझा शिष्य पैल याच्याकडून समजावून घेतलं ते अधिक योग्य होईल असं मला वाटतं, कारण त्यानं हे स्वतः पद्धतीनं अध्ययन केलं आहे आणि अध्यापन देखील तसंच करायचं आहे. त्याचा सराव होईल, आपल्याला अध्यापन सिद्धता पडताळूनही पाहता येईल. उत्तम कल्पना, तुला मान्य आहे ना? विश्वामित्र म्हणाले. हे तर माझं महद्भाग्य म्हणावं, पैल म्हणाले आणि कथनाला आरंभ केला.
एखाद्या संहितेचं घनांत अध्ययन करायचं म्हणजे संहितेतल्या प्रत्येक पदाचं अनेक विधांनी पद्धतींनी अध्ययन करून तो क्रम स्मरणात ठेवायचा, अष्टविकृतीची ती ऋचा विचारात घ्यायची. एक उदाहरण आपण बघू. आचार्य, आपण दिलेला बुद्धिमंत्र उदाहरणादाखल घेतला तर आपली अनुमती आहे ना? विश्वामित्रांकडे वळून पैलांनी विनम्रपणे पृच्छा केली. विश्वामित्रांनी कौतुकानं होकार दिला. पैल पुढे कथन करू लागले. मी आत्ता कथन केलं त्याप्रमाणे जटा, माला, शिखा, रेषा, ध्वज, दंड, रथ आणि घन अशा अष्टविकृती आणि ह्या विकृती म्हणजेच परिवर्तन, सोयीनुसार केलेली रचना असा त्याचा अर्थ होतो. वास्तविक मी हे काही नव्यानं करत नाही. त्रेतायुगात वेदांचं अध्ययन करताना ते स्मरणात राहावे या उद्देशानं वेदवेत्या लंकाधिपती रावणानं पाठांतर पद्धतीनं वेदमंत्र स्मरणात ठेवण्याच्या पद्धतीत 8 प्रकारांनी परिवर्तन केलं, त्यांनाच अष्टविकृती म्हणतात. माझे आचार्य महर्षी व्यास यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या विकृतींचं पुनश्च सखोल अध्ययन करून त्या आत्मसात केल्या, त्यांचं मला आकलन झालं आणि माझ्या अध्ययन अध्यापन पद्धतीत प्रयोगात आणल्या. त्या विकृतींचा आपण परिचय करून घेऊ. जटा ही पद्धत, तसंच तत्सवितृ वरेण्यम यामध्ये तत् सवितृ सवितृ तत् तत् सवितृ सवितृ वरेण्यम वरेण्यम सवितृ सवितृ वरेण्यम असं पूर्ण करीत भर्गो देवस्य देवस्य भर्गो भर्गो देवस्य असं करीत संपूर्ण ऋचा स्मरणात ठेवायची. माला या पद्धतीत पहिलं दुसरं पद, दुसरं पहिलं पद अशा पद्धतीनं. शिखा या पद्धतीत पुन्हा जटा पद्धतीचा पदाचा क्रम पहिलं दुसरं, पहिलं दुसरं, दुसरं तिसरं अशा पद्धतीनं. रेखा या पद्धतीत शिखाप्रमाणेच. ध्वज या पद्धतीनुसार पहिलं दुसरं, दुसरं तिसरं, तिसरं चौथं, चौथं पाचवं असं म्हणजे तत्सवितृ सवितृ वरेण्यम वरेण्यम भर्गो असं करत मांडणी करायची. या पद्धतीचं विशेष म्हणजे क्रम आणि जटा यांचं एकत्रीकरण करून पदांची रचना करायची, पूर्ण ऋचा मुखोद्गत करायची. पदांचा क्रमही असेल, अनुलोम विलोम पद्धतीही असेल. रथ या पद्धतीत पदांचा क्रम न घेता पंक्तींचा क्रम ध्यानी करून ऋचांची मांडणी करायची. ते सर्व पदं स्मरणात ठेवायची. या प्रकारानं ऋचा मुखोद्गत करायची. रथपाठाचे 4 प्रकार आहे, ते मी छात्रांना सविस्तर कथन करेन. घनपाठ हा सर्वात महत्त्वाचा, कदाचित पुढे लोकप्रिय होणारा हा पाठ असेल असं मला वाटतंय, कारण या पद्धतीत सर्व लक्षणांचा समावेश आहे. शिखापाठ, संधीपाठ, पंचसंधीपाठ मिळून केलेलं अध्ययन सर्व विकृतींच्या लाभानं झालेलं ते अध्ययन असेल. अशा प्रकारे पैलांनी अत्यंत विस्तृत पद्धतीनं कथन समाप्त केलं.
पैलांचं विवेचन ऐकून सभा थक्क झाली. विश्वामित्र देखील काही काळ स्तब्ध होते. काही वेळानं म्हणाले, द्वैपायना, वेदांच्या संरक्षणासाठी तू केलेली व्यवस्था किती बिनचूक आहे हे आता प्रत्यक्ष लक्षात आलं. आजपर्यंत माझ्यापुढे वेदमंत्र व्यक्त झाले. मी ते स्मरणात ठेवले, जसेच्या तसे शिष्यांकडून संथा देऊन मुखोद्गत करवले. परंपरेनं ते इथवर आले. या पद्धतीनं चालत आलं अध्ययन. आता त्यांचं अन्य कोणाला तरी शिष्यवर्गाला अध्यापन करायची वेळ आली तर त्यासाठी किती परिश्रम करावे लागणार आहे हे आज ध्यानी आलं. खरंच धन्य आहेस तू, तुझा शिष्य देखील. द्वैपायना, तुझे कार्य पुढे नेणारा हा तुझा शिष्य अत्यंत विद्वान आहे. ह्याला केवळ पैल न म्हणता पैलमुनी या आदरानं संबोधायला हवं. मी अत्यंत प्रसन्न आहे. आपले आशीर्वाद लाभले यापरतं अधिक भाग्य कोणतं? पैलांनी भावविभोर होऊन म्हटलं. विश्वामित्रांनी आशीर्वाद दिला. द्वैपायना, हा तुझा शिष्य आता सर्वार्थानं परिपूर्ण झालाय. याच्या हाती ऋग्वेद संहिता सोपवून आपण निश्चिंत होऊ शकतो. पैलमुनींना आश्रमवासियांनी साधुवाद दिला. व्यासांच्या विशेष आग्रहामुळे महर्षींनी त्यांच्या समवेत आणखी एक दोन दिवस आश्रमात व्यतीत करण्याचा निर्णय घेतला. रात्रभर आश्रमात विश्राम झाल्यावर प्रातःकाली महर्षी विश्वामित्रांनी अत्यंत समाधानानं आश्रमवासियांचा निरोप घेतला. पुढील कार्यास्तव व्यासांच्या आश्रमातून प्रस्थान केलं. सूर्य बराच वर आला होता. त्याची किरणं देखील आता तीव्र झाली होती. ती गुहा खूप अंधारी होती. कितीही चाललं तरी अंधार, आर्द्रता आणि तिथे जाणवणारा सूक्ष्मसा उग्रदर्प काही संपत नव्हता. अजून किती चालायचंय? माझ्या मनात प्रश्न उद्भवला. समोर काही दिसत नाही तरी मी चालतेय प्रतिदिन या मार्गावरनं. ह्या वातावरणात चालण्याचा सराव असल्यासारखी. काही वेळानं अचानक मला चंदनाचा गंध जाणवायला लागला. कोणाच्या तरी अस्तित्वाची चाहूल लागली. कोण असेल असा विचार मनात आला. तोवर मोठ्या कक्षासारख्या दिसणाऱ्या एका जागेत पोचले असं मला जाणवलं. एखाद्या आचार्यांच्या पीठासारखी जागा होती. त्यावर दोन व्यक्ती समोरासमोर बसल्या होत्या. मध्ये एका मोठ्या चौरंगासारखी दिसणारी चौकोन शिला होती. एक प्रौढ आणि एक युवा अशा व्यक्तींमध्ये गुरुशिष्यांचं नातं असावं असं जाणवत होतं. माझी दृष्टी त्या अपुऱ्या प्रकाशाला सरावली होती. मी व्यासांना तात्काळ ओळखलं. आणि दुसरा युवक, ही दोघं इतक्या एकांतात चर्चा करतायत, तो त्यांचा पुत्र शुक तर नसेल? अत्यंत अचूक अंदाज. माझ्या मनात प्रश्न उद्भवतो न उद्भवतो तोच उत्तर तयार होतं.
इतके आपल्या विचारात मग्न होते आणि मी दचकले. क्षणार्धात उमजलं, ओळखून म्हटलं, प्रणाम महात्मन. आपण म्हणालात म्हणजे असणारच. त्यापासून काय लपलंय? हा तेजस्वी ब्रह्मचारी, धूम्ररहित अग्निप्रमाणे प्रकाशणारा, आपल्या पित्याचं श्रेष्ठ रूप आणि वर्ण धारण करणारा दंड कृष्णाजीन धारण केलेला, प्रज्ञासंपन्न होऊन प्रत्यक्ष पित्यासमक्ष बसलेला युवक म्हणजे व्यासपुत्र शुकच आहे. मी दूरवर दिसणाऱ्या श्रेष्ठ पुरुषांना मनोमन साष्टांग प्रणिपात केला. आता हे पितापुत्र कोणती साधना करतायत? साधना नाही, त्यांची धर्मचर्चा चालू आहे. धर्मचर्चा आणि दोघांमध्ये? ही धर्मचर्चा उच्च पातळीची आहे. शुकानं ब्रह्मचर्याचं पालन करून, कठोर तपस्या करून देव आणि ऋषी यांच्यामध्ये आदराचं स्थान प्राप्त केलं आहे. पण त्याचं चित्त बालपणापासून मोक्षधर्माकडे असल्यामुळे त्याचं मन गृहस्थाश्रमावर आधारलेल्या तीनही आश्रमात रमत नाही. म्हणून तो पित्याकडून मुक्तीचा मार्ग प्राप्त करून कल्याण साधण्याच्या इच्छेनं इथं आलाय. बालपणापासून मोक्षाचा विचार समजतं का असं बालपणी, असं मला विचारायचं होतं. तुझं मंतव्य समजलंय मला, पण तुला कथन केली ती शुकाच्या जन्माची आणि व्यासांच्या पुत्रकामनेच्या तपाची कथा होय ना? होय, संक्षिप्त स्वरूपात. त्यात व्यासांच्या तपाचा उल्लेख नव्हता. हे असं असतं तर प्राचीन काळातल्या घटना पूर्णपणे ज्ञात असल्याशिवाय त्यांचा कार्यकारण भाव समजत नाही. तुला कथन केलेल्यातलं काय स्मरत आहे? ब्रह्मर्षी वसिष्ठ, देवी अरुंधती यांच्या तपस्थलीत काही काळ व्यास थांबले होते. तिथं नारदांच्या सांगण्यावरून घृताची नामक अप्सरा आली. तिच्याशी मनोमन विवाह करून व्यासांनी आपली पुत्रकामना पूर्ण केली. मी स्मरत होतं ते सारांशानं सांगितलं. यावरून काहीच बोध होणार नाही. मी तुला सविस्तर कथन करतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.